विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज आषाढीवारी पायी पालखी सोहळ्याचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल अखिल भारतीय समता परिषद नाशिक जिल्हा उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चांदवड तालुका अध्यक्ष माननीय श्री रघुनाथ अण्णा शेलार यांच्या वतीनं विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे विश्वस्त तसेच पालखी सोहळा प्रमुख नवनाथ महाराज गांगुर्डे यांचा सन्मान करण्यात आला. आणि या प्रसंगी संत शिरोमणी सावतामाळी देवस्थान ट्रस्ट तिसगावचे अध्यक्ष हरिभक्त परायण शांताराम बापू गांगुर्डे, विश्वस्त श्री सुरेश बबन गांगुर्डे, बांधकाम व्यावसायिक श्री किरण रघुनाथ आहेर, श्री बाबुराव निकम आणि श्री शिवाजी गांगुर्डे हे उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.